नमस्कार,
नमस्कार, मी वैशाली राऊत कनिशियस आणि ही माझी आई प्रफुल्लता राऊत. स्वागत आहे तुमचं Spice Story & Soulच्या पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक पारंपरिक पदार्थ, नारळी भात. श्रावण महिना सुरू होऊन आता सणांना सुरुवात झाली आहे आणि नारळी पौर्णिमेचा सण हा सगळ्यांच्या आवडता असतो, कारण या दिवशी बनवला जातो खास नारळी भात. माझी आई आज तुम्हाला तिच्या पद्धतीने एक अ, सोपी रेसिपी दाखवणार आहे नारळी भाताची. या तिने सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही जर केलात तर तुमचा नारळी भात देखील तसाच स्वादिष्ट आणि एकदम छान होईल. चला पाहूया नारळी भात.
चला आपण नारळी भाताचं साहित्य बघूया. हे मी तांदूळ दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ आहे आणि धुवून उपसून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ते थोडे कोरडे झालेले आहेत. त्याच वाटीच्या मापाने दीड वाटी ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी साखरही घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि चवीपुरता अगदी थोडंसं मीठ. त्याच्यानंतर फोडणीसाठी तूप आहे, फोडणीमध्ये घालायला लवंगा आहेत आणि ड्रायफ्रूट्स आहेत, हे काजू बदाम आणि हे बेदाणा आणि चारोळी आहेत आणि वेलची पावडर आहे.
चारोळी आणि
आता आपण करायला सुरुवात करूया.
करायला सुरुवात करूया.
भांडं तापलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकते आणि तूप ताप तापल्यानंतर या सात आठ लवंगा आहेत त्या घालते. थोड्या तडतडल्या की लगेच हा तांदूळ घालायचा. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आणि बाजूला मी इथे तीन वाट्या पाणी तापत ठेवलेलं आहे, ते उकळलेलं पाणी ह्याच्यावर घालायचं आहे. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ झाल्यानंतर लगेच त्याच्यात नारळ पण परतायचा आहे आपल्याला, कारण नारळ परतल्यामुळे त्याचा छान असा खमंग वास येतो नारळ भाजल्याचा, त्याच्यामुळे नारळ सुद्धा परतून घेऊया.
खमंग वास येतो.
दोन मिनिटं झाल्यानंतर लगेचच नारळ घालूया आपण. आता आपण नारळ घालूया. हा दीड वाटी नारळ आहे. नारळ घालून चांगलं परतून घेऊया. दोन तीन मिनिटं परतायचं आहे नारळ आणि तांदूळ एकत्र. थोडेसे असे लालसर झाले की लगेच त्याच्यात आपण चवीपुरता मीठ घालूया, अगदी किंचित. गोड पदार्थ आहे म्हणून मीठ घालायलाच पाहिजे थोडंसं. आता आपण त्याच्यात पाणी घालूया. झालेलं आहे बघा, हे असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे तीन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आता हे भात आपण हा शिजवून घेऊया. याला सात आठ मिनिटं तरी लागतील, तोपर्यंत भात शिजवून घेऊया आपण. नंतर मग त्याच्यात आपण साखर घालूया. भात शिजत ठेवूया झाकण लावून.
आपण बघूया आपला भात झालाय का.
झालाय छान.
आपला भात तयार आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया आणि गूळ घालूया. गूळ घातल्यामुळे ना ह्याला रंग छान येतो आणि ह्याचा स्वाद पण खूप छान येतो, म्हणून थोडा तरी गूळ घालायचाच. जरी तुम्ही साखर घातली तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, पण गूळ थोडासा घालायचाच. आता हा गूळ वितळेपर्यंत, साखर वितळेपर्यंत पुन्हा आपण ह्याला थोडा वेळ अगदी दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया.
आपला गूळ आता छान वितळलेला आहे आणि भात सुद्धा तयार झालाय. यावेळेस आता आपण टाकायचं आहे सगळे ड्रायफ्रुट्स,
बेदाणा आणि चुकून चारोळी आणि बेदाणा, चारोळी आणि बेदाणा मी टाकते. आणि हे काजू आणि बदाम आणि ही
वेलची पावडर.
वेलची पावडर. सारखं करून घेऊया जरा ते.
एक मिनिटासाठी आपण वाट बघूया. आपला भात झालेला आहे. सर्व करायच्या आधी फक्त दोन चमचे तूप आपण घालणार आहोत. वा, एकदम छान सुवास सुटलेला आहे. आता आपण सर्व करूया. आपला नारळी भात तयार आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल आपला नारळी भात तयार आहे. साजूक तूप आणि वेलची पावडर, ड्रायफ्रुट्स आणि नारळाचा खमंग सुवास सुटलेला आहे. आपण बघूया कसा झालाय. वा, सुंदर. नारळी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. हा नारळी भात तुम्ही जरूर करून पहा, जो झटपट होणार आहे, माझ्या आईच्या स्टाईलने बनवला गेलेला. आमचं channel Spice Story and Soul जरूर पाहत राहा. नवीन नवीन व्हिडिओ आम्ही नेहमी अपलोड करत असतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा घेऊन येऊ आम्ही एक पुन्हा एकदा नवीन एपिसोड. तोपर्यंत धन्यवाद.